थेट जाऊयात शिवालय परिसरामध्ये, आमच्या प्रतिनिधी वैदेही काणेकर उपस्थित आहेत. वैदेही, काँग्रेसची प्रतीक्षा होती, आता काँग्रेसकडून Balasaheb Thorat, Varsha Gaikwad सुद्धा उपस्थित आहेत. साधारण किती वेळात आता चोक्कलिंगम यांच्या भेटीसाठी सगळे नेते निघतील?
नक्कीच खरं तर वेळ तशी झालेली आहे, कारण काँग्रेसचे नेते जे आहेत ते या ठिकाणी उपस्थित उशिरा झालेले बघायला मिळत आहेत. तरी देखील आता महत्त्वाच्या या कागदावर आणि पत्रावर जी आहे ती सही केल्यानंतर हे सर्वच नेते एकत्रितरित्या आपली शक्ती दाखवण्यासाठी एकत्रितरित्या अशा पद्धतीनं जे आहेत ते याच ठिकाणून बाहेर पडतील आणि मंत्रालय येथील निवडणूक आयोगाला जाऊन ते त्या ठिकाणी भेटतील. आणि आपण बघतोय की या ठिकाणी खरं तर सर्वच नेते आतमध्ये आहेत आणि तब्बल सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तब्बल वीस वर्षानंतर Raj Thackeray जे आहेत ते शिवालय येथे दाखल झालेले बघायला मिळत आहेत. त्याच्यामुळे निश्चितच एक वेगळा आनंद जो आहे तो प्रत्येकाचा पाहायला मिळतो. आणि आपण बघतोय की या ठिकाणी खरं तर आतमध्ये हे सगळे नेते उपस्थित आहेत आणि आतमध्ये उपस्थित असलेले नेते अर्थात नेमकं आपल्याला निवडणूक आयोगासमोर कोणते मुद्दे ठेवायचे आहेत, कोणत्या पद्धतीचे मुद्दे कशा पद्धतीनं मांडायचे आहेत, सोबत पुरावे कशा पद्धतीनं द्यायचे आहेत जेणेकरून निवडणूक आयोगाला आपली बाजू भक्कम वाटेल, या सगळ्या गोष्टी संदर्भातली स्ट्रॅटर्जी जी आहे ती सध्या आतमध्ये सुरू असलेली बघायला मिळत आहे. आणि अवघ्या काही वेळेमध्येच हे सगळे नेते लेटरवर सही करून हे लेटर घेऊन जे आहेत ते या ठिकाणी मंत्रालय म्हणजे अगदी हाकेच्या समोरच्या ठिकाणी त्या ठिकाणी मंत्रालय आहे त्या ठिकाणी ते जातील आणि अर्थात आपली बाजू भक्कमपणे मांडण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न देखील करतील.
होय.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.